सस्नेह निमंत्रण, सप्रेम नमस्कार. कळवण्यात आनंद वाटतो की कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड आणि कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळ गौतमनगर यांच्या संयुक्त विद्यमाने माजी खासदार कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांचे 13वे पुण्यस्मरण निमित्त कर्मवीर कृषी महोत्सव 2025 उद्घाटन समारंभ शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर 2025, वेळ सकाळी 10 वाजता, स्थळ गौतम पब्लिक स्कूल, गौतमनगर, कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. शुभ हस्ते नामदार माननीय श्री दत्तात्रय भरणे साहेब, कृषी मंत्री, महाराष्ट्र राज्य. अध्यक्ष माननीय श्री अशोकराव शंकरराव काळे साहेब, माजी आमदार, ज्येष्ठ संचालक, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड. प्रमुख उपस्थिती आमदार माननीय श्री आशुतोष अशोकराव काळे, चेअरमन, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड. तरी कृपया समारंभास आपण अवश्य उपस्थित राहावे ही विनंती. कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळ.